मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई येथे उपोषणाला बसलेले मनोज जरांगे यांनी अखेर आपले उपोषण मागे घेतले. उपोषण सोडले असून उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरात ते दाखल झाले. मुंबईवरून परतताच रात्री उशिरा ते गॅलेक्सी रुग्णालयात दाखल झाले. डॉक्टरांनी त्यांची तपासणी करून आराम करण्याचा सल्ला दिलाय. दीर्घकाळ उपोषणामुळे त्यांच्या प्रकृतीवर परिणाम झाला असून पुढील काही दिवस वैद्यकीय देखरेखीखाली राहण्याची माहिती डॉक्टरांनी दिली. उपोषण मागे घेतल्याने मराठा समाजात दिलासा मिळाला असून उपचार सुरू आहेत. दरम्यान उपोषण केल्यामुळे जरांगे पाटील यांची प्रकृती नाजूक असल्यामुळे त्यांना किमान 2 आठवडे आराम करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला असून त्यांच्या सर्व तपासण्या करण्यात आल्या असल्याचंही डॉक्टरांकडून सांगण्यात आले.
मराठा आंदोलनाचे नेते श्री मनोज जरांगे पाटील हे इथे गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर इथे उपचारार्थ दाखल झालेले आहेत. त्यांच्यावर उपचार चालू आहेत. आमची सर्व समर्थकांना विनंती आहे की त्यांच्यावर उपचार चालू असल्याने इथे कोणत्याही प्रकारची गर्दी करू नये, जेणेकरून त्यांच्या उपचारात बाधा येईल. अतिशय शांतपणे इथं शांतता ठेवावी ही सर्वांना विनंती आहे. मराठा आंदोलन के नेते श्रीमान मनोज जरांगे पाटिल, इनका गैलेक्सी हॉस्पिटल छत्रपति संभाजीनगर यहाँ पर इलाज चल रहा है, उपचार चल रहा है. उनके सपोर्टर को मैं अपील करता हूँ कि वो यहाँ पर मत आइए, क्योंकि उनको उपचार चालू है. यहाँ पर शांतता रहना बहुत ज़रूरी है. मैं सबको अपील करता हूँ कि यहाँ कोई भी रश मत करे, यहाँ पर शांतता बनाए रखे. धन्यवाद.
Sir, your good name? नाम बताइए आपका.
मैं ACP Kalyankar, Usmanpura division.
पिछले 5 दिनों से आज़ाद मैदान मुंबई में चल रहा था. उसके पहले के 2 दिन भी उनके पूरे ट्रैवलिंग में गए हैं. तो अभी 7 दिन से उनकी तबीयत जो है वो अनशन पे ही ऐसी है. अभी हॉस्पिटल में आए जब उनको गिडीनेस था, चक्कर आ रही थी और उसी के साथ में ही एब्डोमिनल पेन भी था. उनका बीपी जो है वो भी 90/60 है, जो कि हमारे भाषा में उसे हम हाइपोटेंशन कहेंगे. शुगर भी बहुत कम थी. अभी उनको कम से कम अगले 2 हफ्ते तक आराम की और ट्रीटमेंट की ज़रूरत है.
ओके.
थोडं
सर, काय सांगाल? पाटील मुंबईवरून छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाले आहेत. सध्या त्यांची तब्येत कशी आहे आणि काय तपासण्या झालेल्या आहेत?
आज उपोषणाचा 5वा दिवस होता आणि त्याच्यासोबतच त्याच्या अगोदरचे दोन्हीही दिवस जे आहेत तेही प्रवासात गेलेले, त्यामुळं 7 दिवस झालेले आहेत की पाटलाचं कंटिन्यू उपोषण सुरू आहे. आता आल्यानंतर त्यांना चक्कर येत होते, त्याच्यानंतर पोटही दुखत होतं, ॲबडॉमिनल पेनही होता, BP त्यांचा 90/60 होता, शुगर ऑलरेडी आपण तिकडे केली होती 70s होती. तर एकंदरीत थोडीशी तब्येत जी आहे ती नाजूक आहेत आणि आता आपण सर्व प्रकारे ट्रीटमेंट सुरू केलेली आहे आणि त्यांच्या बाकीची टेस्टिंगही पाठवली आहे, ब्लड टेस्ट वगैरे.
बरं, पुढचे किती दिवस त्यांना सल्ला
नाही, 1-2 आठवडे तरी त्यांना ट्रीटमेंटची सक्त आवश्यकता आहे असं मी सांगेल.
त्यांना दौऱ्यावर जाणं किंवा काही आता शक्य?
नाही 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 नाही, पुढचं तर 15 दिवस मिनिमम तर काहीच नाही.
Thank you.